उन्हाळ्यामध्ये खूप सनरेज असल्यामुळे आपली चेहरा खूप काळवंडला जातो, तजेलदार दिसत नाही, टवटवीत दिसत नाही. त्याशिवाय खूप ऊन असल्यामुळे खूप उकाडा असतो, उकाड्यामुळे खूप घाम यायला लागतो, ओडर होतो, घाण वास यायला लागतं आणि या सगळ्यांमध्ये खूप चिडचिड होते. त्याच्याशिवाय डिहायड्रेशनमुळे खूप पाणी प्यावंसं वाटतं, खूप पाणी पीत पीत जातो, खरं आपल्याला ती तहान भागत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी आज मी तुम्हाला असे काही समर ब्युटी हॅक्स सांगणार आहेत की जेणेकरून जो काही तुमचा उन्हाळा दरवर्षी जातो तसा तुमचा जाणार नाही. तर हे समर हॅक्स काय आहेत, चला बघूया. आहेत. उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त सनरेज असल्यामुळे आपण एस पी एफ किंवा सनस्क्रीन लावणं खूप मस्ट आहे. जरी सनस्क्रीन लावलं असलं तरी ते दो दर दोन तासाला रिअप्लाय करणं फार गरजेचं असतं. एवढे करून सुद्धा जर आपली स्किन खूप काळवंडत असेल, खूप आरामदायी वाटत नसेल, टवटवीत दिसत नसेल, तर त्यातलं पहिली टीप अशी आहे की दररोज सकाळी तुम्ही चेहऱ्याला छान चेहरा स्वच्छ धुवून ॲलोवेरा जेल लावायचा आहे. ॲलोवेरा जेल लावल्यानंतर ना ते एक दोन मिनटं तसंच ठेवायचं आहे आणि त्याच्यावर तुम्हाला बर्फाचा गोळा फिरवायचा आहे. बर्फाचा गोळा फिरवल्याने काय होईल की तुम्हाला छान गारवा स्किनमध्ये जाणायला लागेल, थंडगार वाटायला लागेल आणि ॲलोवेरामुळे काय होईल, तुमची स्किन काळवंडली असेल, सनरेजमुळे काही प्रॉब्लेम झाला असेल तर ती हील व्हायला प्रयत्न होते. म्हणजे काय की काळवंडपणा खूप कमी व्हायला मदत केली जाते. ही हॅक तुम्ही सात दिवस करून बघा, नक्की तुमचा चेहरा छान तजेलदार टवटवीत परत दिसायला लागेल आणि तुम्हाला पण खूप छान फील होईल. त्यानंतर दुसरी टीप अशी आहे की तुम्ही D I Y face mist किंवा फेस स्प्रे तुम्ही तयार करा की जेणेकरून तुम्ही ते मारल्यानंतर तुम्हाला खूप फ्रेश वाटेल. उन्हामुळे जे असं चेहऱ्यावर आलेले असं खूप गरम गरम झालेलं असतं ते, ते तुम्हाला तुम्हाला कमी वाटायला लागेल. तर हा स्प्रे तयार कसा करायचा, तर गुलाब पाणी घ्यायचं, गुलाब पाणीमध्ये थोडंसं काकडीचा रस मिक्स करायचा आणि हे दोन स्प्रे छान ढवळून फ्रीजमध्ये ठेवून द्या. आणि जेव्हा तुम्हाला वाटेल की थोडंसं डिहायड्रेशन झालंय, खूप गरम व्हायला लागलंय, तर तो फ्रीजमधनं मस्तपैकी तो स्प्रे काढायचा आणि चेहऱ्यावर मस्त फिरवायचा, स्प्रे करायचा आणि तसाच ठेवायचा. दोन मिनिटांनी तो सुकून जाईल आणि तुम्हाला खूप थंड फ्रेश फील वाटायला लागेल. नक्की ट्राय करा. तर तिसरी टीप अशी आहे, मास्क तयार करा की जे हायड्रेटेड मास्क असतील आणि तुमच्या स्किनला तजेलदार ठेवण्यासाठी असतात. त्यातला मी तुम्हाला सांगणार आहे ते की मुलतानी माती किंवा बेसन पीठ. मुलतानी माती काही जणांना सूट होत नाही, तर तुम्ही त्याच्याऐवजी बेसन पीठ घेऊ शकता. ज्यांना बेसन पीठ सूट होत नाही त्यांनी मुलतानी माती घेतलं तरी चालेल. तर एक चमचा मुलतानी माती, एक चमचा दही, एक चमचा मध हे तुम्ही मिक्स करा. सेम बेसन पीठ, दही, मध मिक्स करा आणि चेहऱ्याला लावा. मग तुम्ही ते आंघोळीच्या आधी लावू शकता, रात्री लावू शकता, दुपारी लावू शकता, एनी टाइम जेव्हा तुम्ही कधीही तुम्हाला असं वाटेल की चेहरा खूप काळवंडलाय, खूप हे झालाय, तजेलदार दिसत नाही, अशा वेळी तुम्ही हा मास्क, फेस मास्क लावून ठेवा, दहा मिनिटं ठेवा, दहा मिनिटांनी स्वच्छ गार पाण्याने धुवून काढा. बघा तुम्हाला तुमचं तुम्हाला खूप फ्रेश वाटायला लागेल. हां, अजून एक फेस मास्क लावल्यानंतर मॉइश्चरायझर लावायचं विसरायचं नाही. मॉइश्चरायझर लावल्यानंतर सनस्क्रीन हे लावणं खूप गरजेचं आहे, नाहीतर सनरेजमुळे तुमची स्किन बर्न व्हायला लागते. चौथी टिप अशी आहे की उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त वेडिंग्स असतात, सर्वात जास्त फंक्शन्स असतात आणि ह्या फंक्शन्स अटेंड करायला आपल्याला जास्त हेवी मेकअप नको असतो, कारण हेवी मेकअप लावला की जास्त स्वेटिंग व्हायला लागतं आणि या स्वेटिंगमध्ये अनइझी फील व्हायला लागतं. तर ह्याच्यासाठी जर तुमच्या सनस्क्रीनमध्ये जर तुम्ही तुमचं फाउंडेशन मिक्स केलं आणि तेच जर तुमच्या चेहऱ्याला तुम्ही लावलं तर तुम्हाला एक मीडियम कव्हरेजचं छान बेस तयार होईल आणि त्याच्यावर तुम्ही जर मस्तपैकी ब्लशर, लिपस्टिक वगैरे लावलं तर खूप छान असा मेकअप दिसायला लागेल, जास्त हेवी वाटणार नाही, जास्त फ्रेश वाटायला लागेल आणि सगळ्यांपेक्षा छान वाटायला लागेल. तर असेच काही नवीन नवीन टिप्स, इन्फॉर्मेशन, हॅक्स मी प्रत्येक व्हिडिओमधनं घेऊन येत असते. तर असे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ला हिट करा की जेणेकरून असे जे काही व्हिडिओज मी टाकत असते ते तुमच्याकडनं मिस होत. तर नक्की भेटूया नेक्स्ट.